चिनी बेदाण्यावर बंदीसाठी द्राक्ष बागायतदारांचा सहा ऑगस्ट रोजी सांगलीत मोर्चा महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदारांचा निर्णय चिनी बेदाण्यावर बंदी घालावी आणि चिनी बेदाना विकणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी द्राक्ष बागायतदार सहा ऑगस्ट रोजी सांगलीत मोर्चा काढणार आहेत सांगली महाराष्ट्र राज्यात द्राक्ष बागायतदार संघाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला केंद्र सरकारने चिनी बेदाण्यांवर बंदी घालावी बेदाण्याचा साठा आणि विक्री करणाऱ्यांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल व्हावेत अन्य देशातून आयात झालेल्या बेदाण्यांवर कर लावावा आणि बेकायदेशीर अन्य देशातून भारतात आणलेला देशा बेदाना जप्त करावा यासह हो। अनेक मागण्या या मोर्चामध्ये केल्या जाणार आहेत बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता विश्राम येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढला जाणार आहे आणि हा निर्णय महाराष्ट्र राज्यात द्राक्ष घेतला आहे आज आमच्या द्राक्ष बागायतदारांची इथं सांगली इथं बैठक पार पडली बेदाना उत्पादकांची या बैठकीत मी मारुती चव्हाण महाराष्ट्र राज्य द्राक्ष संघ सांगली आज इथं आपण द्राक्ष उत्पादकांच्या मोर्चा संदर्भात मागण्या आहेत आमच्या अशा की आम्हाला तुम्ही आता बेदाना चीन वरून आयात होतो हा बेदाना आयात होतो त्याच्यावर बेकायदेशीर आयात होतो कुठली परमिशन नाही घेतात त्याच्यावर तुम्ही देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा त्या व्यापाऱ्यांच्यावर दुसरी मागणी आमच्या अशी आहे की जो अफगाणिस्तान किंवा तत्सम इतर देशातून बेदाना आया आयात होतो त्याच्यावर आयात कर लावला जात नाही तो आयात दूसरी माँची दूसरी माँची आए, आए, तो कर लावला जावा ही एक आमची दुसरी मागणी आहे तिसरी मागणी आमची अशी आहे की बेदाना आलेला आहे तो जप्त करावा बेकायदेशीर आलेला बेदाना चौथी मागणी आमची अशी आहे की जी कोल्ड स्टोरेजमध्ये आम्ही बेदाना ठेवतो त्या बेदानाला शेतकऱ्याला अठरा टक्के भाड्यावर जीएसटी लावला जातो तो माफ करावा पाचवी मागणी आमची अशी आहे की जी द्राक्षाचे पैसे दरवर्षी व्यापारी कोट्यवधी रुपये बुडवतात त्याला कायदा नसल्यामुळं व्यापाऱ्यांना अभय मिळतं तर त्यासाठी मोकासारखा सक्षम कायदा करावा सहावी मागणी आमची अशी आहे की जे शालेय पोषण आहारात बेदाण्याचा समावेश करावा असा घोषणा झाली पण अंमलबजावणी झाली नाही ती अंमलबजावणी करावी सातवी मागणी आमची अशी आहे की जी एक्सपोर्टसाठी बेदाना द्राक्ष केळी गुळ आमच्या भागातून कोल्हापूरचा एक्सपोर्ट होतो त्यासाठी इथं कंटेनर पोर्ट म्हणजे आय सी डी पोर्ट उभा करावं इथं की जेणेकरून एक्सपोर्टरला मुंबईवरून मागवावं लागतं ते इथंच मिळेल आणि सातवी मागणी आमची अशी आहे की निर्यातीसाठी जी शॅम्पल काढलं जातं रेशिड्यूचं त्या सॅम्पलचा खर्च शासनानं त्याचा भरावा की जेणेकरून आम्ही परकीय चलन मिळवून देतो आणि त्याच्यातच आम्हाला जी जी कृषी प्रोत्साहन अनुदान मिळत होतं निर्यातदारांना ते अनुदान पूर्वीसारखं पूर्ववत करावं आणि त्याच्यातून आम्हाला जी पॅकिंग मटेरियल जातं बेदाना द्राक्ष एक्सपोर्टला त्या पॅकिंग मटेरियलचं पूर्वी पैसे मिळत होतं तसंच आहे तसं पैसे लोकांना अनुदान स्वरूपानं आपेडामार्फत मिळावं ह्या हो। आमच्या प्रमुख मागण्या आहेत आणि आज मोर्चा आमचा सहा सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी होणार आहे आणि त्या मोर्चाची सुरुवात सांगलीतील विश्रामबाग चौकातून क्रांतिशिया नाना पाटील पुतळ्यापासून ते तुमच्या कलेक्टर ऑफिसपर्यंत होणार आहे आणि त्यात सकाळी दहा वाजता तिथे सर्व द्राक्ष बागायतदारांनी सगळ्या शेतकऱ्यांनी जमावं अशी मी विनंती करतो आवाहन करतो आणि प्रचंड संख्येने यावं एक नम्रतेचं आवाहन करून थांबतो बिरो रिपोर्ट एस मराठी सांगली